तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि आज दुपारी एक वाजेपर्यंत काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव पटापट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बघूया आज कुठल्या बाजार समितीमध्ये तुरीला काय बाजारभाव मिळाला, तर संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती मित्रांनो राहुरी वांबोरी या ठिकाणी आवक आलेली आहे पंधरा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा, आवक आहे एकवीसशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये. त्यानंतर बाजार समिती पैठण छत्रपती संभाजीनगर, कमीत कमी दर सहा हजार नऊशे, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी लाल तुरीला सात हजार शंभर रुपयापर्यंत आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगोली तूर गज्जर, आवक आलेली आहे दोनशे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मुरुम तूर गज्जर, आवक आलेली आहे चारशे पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे दहा रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अकोला, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी निघालेले आहे आठ हजार शंभर रुपयापर्यंत, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती उत्तर महाराष्ट्रामधून जळगाव, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार दोनशे पंचेचाळीस रुपये, कमीत कमी दर सहा हजार तीनशे साठ रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर बाजार समिती चोपडा, कमीत कमी तूर बाजारभाव सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पंचेचाळीस आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर हिंगणघाट जिल्हा वर्धा तूर लाल, आवक आलेली आहे अठ्ठावीसशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार आठशे पस्तीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती अमळनेर तूर लाल, आवक आलेली आहे एकशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार एकशे पस्तीस रुपये, कमीत कमी दर आहे, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे आणि जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे. त्यानंतर बाजार समिती दिग्रस जिल्हा आहे यवतमाळ तूर लाल, आवक आलेली आहे दोनशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सात हजार तीनशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार साठ रुपये. त्यानंतर बाजार समिती सावनेर जिल्हा नागपूर, आवक आलेली आहे मित्रांनो या ठिकाणी पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मेकर, आवक आलेली आहे सहाशे पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर बाजार समिती ताडकळस तूर नंबर वन, आवक आलेली आहे अकरा क्विंटल. कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर आणि सर्वसाधारण दर सात हजार पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पुलगाव, जिल्हा आहे वर्धा. तूर लाल आवक आलेली आहे ऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार तीनशे पंच्याण्णव रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे साठ रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दुपारी एक वाजेपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातले तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.